राहुल, काय वाटतं, गेल्या वेळेस सगळी जबाबदारी तुमच्याकडे होती, शिंदे साहेबांकडे सगळी जबाबदारी होती, आमदारांना हॉटेलमध्ये ठेवणं असेल, त्यांना मुंबईत आणणं असेल, यावेळेस नक्की मुख्यमंत्री म्हणून शिंदेकडे काय जबाबदारी आहे? म्हणजे महायुतीसाठी आणणं आहे की हा
बघा, दोन हजार एकोणीसला म्हणजे शिवसेनेची सगळी जबाबदारी एकनाथ शिंदे साहेबांकडे आजच नाही, पहिल्यापासून होते, तुम्ही मान्य केलेलं आहे. म्हणजे सगळी शिवसेना, शिवसेनेच्या सगळ्या आमदारांची जी जुळवाजुळव असेल ती एकनाथ शिंदे साहेबांनीच पाहिलेली आहे.
हा हो, पण आम्ही बघितलंच होतं ना ग्राउंडवरती तेव्हा. हा
त्यामुळे खरी शिवसेना कोणाची हे चित्र आज आज सुद्धा स्पष्ट होणार आहे. जसं तुमचे रिपोर्टरांना मी आश्वस्त करू शकतो की बाबा तुम्हाला आता काय मुंबईत यायची पंधरा दिवस राहण्याची वेळ येणार नाहीये, कारण आज जे निकाल स्पष्ट होतील, आज जे कल सुरू होतील त्यामध्ये महायुतीला स्पष्ट बहुमत मिळणार आहे आणि सव्वीस नोव्हेंबरच्या आत आपल्याला सरकार फॉर्म करायचं आहे. आणि मला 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 सांगायचं की सव्वीस नोव्हेंबर हे भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे देशाला संविधान दिलं, तो संविधान दिन सव्वीस नोव्हेंबरला आहे.
आपण तयारी राहुल, काहीतरी तयारी असेल ना?
आणि मलाही पूर्ण आत्मविश्वास आहे की आम्हाला हॉटेल बुक करा, पंचतारांकित बुक करा, हे आम्हाला करायचं नाही आहे, कारण वर्षाकालही महायुतीकडे होतं आणि आजपासून वर्ष पुढच्या पाच वर्ष महायुतीकडेच राहणार आहे. त्यामुळे आमदारांना साहजिक आम्ही पंचतारांकित हॉटेलमध्ये ठेवण्यापेक्षा ज्या आमचं हक्काचं निवासस्थान आहे आमदारांचं महायुतीचं, तिथं आम्ही त्यांना पाचारण करणार आहोत.
थांबूया,
प्रत्येक पक्षाची एक स्ट्रॅटेजी असते, ती स्ट्रॅटेजी महायुतीची पण असेल, ती स्ट्रॅटेजी आमच्या मुख्यमंत्र्यांची पण असेल. त्यामुळे वेगळं काहीतरी करायचं आहे आणि वेगळं काहीतरी हाय व्होल्टेज ड्रामा निर्माण करायची शक्यता आज महाराष्ट्र पाहणार नाही, कारण महाराष्ट्रातल्या जनतेने पूर्ण जे वाढलेलं मतदान आहे, जे मतपेटीत टाकले, जे मशीनमध्ये बटनमध्ये टाकलेलं आहे ते महायुतीच्या बाजूने टाकलेलं आहे, हे या ठिकाणी मी स्पष्ट करू शकतो. त्यामुळे गेल्या अडीच वर्षात जेव्हा एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री पदावर बसले, देवेंद्र फडणवीस साहेब डी डी सी एम झाले, अजितदादा नंतर त्याला सहभागी झाले, त्यामुळे दोन वर्षामध्ये जे महाराष्ट्रातले छत्तीस जिल्हे, तीनशे अठ्ठावन्न तालुके, त्रेचाळीस हजार गावं, सत्तावीस एकोणीस हजार आपले ग्रामपंचायती, जे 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 समाजातले घटक आहेत त्या प्रत्येक घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न या महायुती सरकारने केलेला आहे.
चला. हा
आपण मग त्या दिवशी साहेबांची इंटरव्ह्यू घेतली, आपण पाहिलं की साहेब तुम्ही झोपत नाही, मुख्यमंत्री साहेब एवढं तुम्ही काम करता. मला वाटतं की गेली दोन सव्वा दोन वर्ष हे एकनाथ शिंदे साहेब जे पहाटे पाच वाजेपर्यंत काम करत होते, चांदा ते बांदा फिरत होते, त्याला साथ फडणवीस साहेबांची होती, त्याला सहकार्य अजितदादांचं मिळालं. त्यामुळेच हे महा महाराष्ट्रात एकोणीसशे पंच्याण्णव नंतर जो मतांचा आकडा जो टक्केवारी वाढलेला आहे त्याचं फलित म्हणजे जे सव्वा दोन वर्षामध्ये शेतकरी असेल, कष्टकरी असेल, वारकरी असेल, लाडका भाऊ असेल, लाडकी बहीण असेल, हे आपण नाही ना प्रचाराचे नाही, ज्या प्रचाराच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढली गेलेली आहे त्याचं जे आम्हाला मिळणार आहे सांगणं गरजेचं नाही या ठिकाणी.
ठीक आहे राहुल, झाला ना आता. राहुल आता, राहुल आता प्रचार संपला, आता निकाल आहे आता. आता आज आपण प्रचाराच्या गोष्टी कशाला बोलूयात? हा तुम्ही सगळं सांगितलं, तयारी काय केली एवढं सांगितलं नाही आमदारांचं.
तयारी म्हणजे विजयाची तयारी आम्ही केलेली आहे, गुलाल महायुतीच उधळणार आहे.
बरं ठीक, अच्छा बरं चला.
त्यामुळे ज्यांना काही बोलायचं असेल आता आठ वाजता नऊ वाजता कोणतरी येतील आणि भोंगे वाजवतील, पण आम्हाला माहिती आहे की शेवटचा जो विजयाची तुतारी म्हणणार नाही त्याला, पण विजयाचा जो नगारा असेल किंवा ढोल ताशे असतील, ते mahayuti च वाजवणार या ठिकाणी स्पष्ट करतोय.
<laughs> आलं होतं तुमच्या तोंडापर्यंत आलं होतं तुतारी वाजवत. हा?
कॉन्फिडन्स बघा, कुणीही जिंकलं तरी आम्ही त्याला परत आमच्याकडे आणू इतका आत्मविश्वास असला पाहिजे. <laughs> आणि विजयाचा गुलाल mahayutiच घेणार. काही झालं तरी आम्ही आमच्याकडे आणू, कारण की जीवाची मुंबई करायची यावेळेस एकनाथ शिंदेंनी ठरवलेलं आहे. मी अशी बातमी वाचली होती, कारण की कोणी महाविकास आघाडीतले जरी जिंकले तरी आम्ही ओढून आणू आमच्याकडे, मागचा फंडा चालेल.
हा.
यावेळेस दुसरं नवीन काय म्हणतात ना टुरिस्ट पॉईंट मिळाला नाही म्हणून यावेळेस जीवाची मुंबई करणार आहेत ते.
Zee twenty-four Taas.